घेते सिद्धार्थरावांचं नाव फिल्मच्या प्रमोशनच्या मोक्यावर. आता उचलून घेऊ दे हातात, नंतर बसते त्यांच्या डोक्यावर.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचे जांभले जांभले अंबाबाईचा देव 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 कडेवडार महाराज की जय.
लोकमत फिल्मीची टीम आज पोहोचली आहे पुण्याजवळच्या निमगाव या गावी. या गावचं प्रसिद्ध देवस्थान खंडोबा अनेकांना परिचित आहेच, पण यावेळी अभिनेता हेमंत ढोमे, kshitij Jog, Amey Wagh, Rajasi Bhave, Siddharth Chandekar आणि Mitali Mayekar यांनी खंडोबाचा गोंधळ घालत देवदर्शन केलं. निमित्त होतं fussclass dabhade या सिनेमाचं. या सिनेमाची ही संपूर्ण स्टारकास्ट देवदर्शन करताना दिसली.
बर, दोघींना उचला आता आणि नऊ पायऱ्या चढा.
ए थांब येडे का, थांब जरा. त्याच्या आधी उखाणा घ्यावा लागतोय. ऐका, आपल्याकडे आपल्याकडे कसं आहे, दोन रिअल लाईफ आणि एक रील लाईफ म्हणतात. तर आता उखाणा होऊन जाऊ दे, आपण इकडून सुरुवात करू.
घेते सिद्धार्थरावांचं नाव फिल्मच्या प्रमोशनच्या मोक्यावर. घेते सिद्धार्थरावांचं नाव फिल्मच्या प्रमोशनच्या मोक्यावर. आता उचलून घेऊ दे हातात, नंतर बसते त्यांच्या डोक्यावर.
या
हिरव्यागार मैदानात सगळे खेळत होते क्रिकेट. हिरव्यागार मैदानात सगळे खेळत होते क्रिकेट, पण प्रशांतरावांनाच बघून पडली माझी विकेट.
चला झालं.
घ्या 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 घ्या. अहो घ्या, असं काय?
हा.
हा मग बारा वर्ष झाली म्हणून काय झालं, घ्या ना.
एक होता काऊ, एक होती चिऊ. एक होता काऊ, एक होती चिऊ. हेमंतरावांचं नाव घेते आता डोकं नका खाऊ.
हो हो.
भैरवनाथाचे तांबले तांबले अंबाबाईचा देव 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 कडेपठार महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचे तांबले तांबले अंबाबाईचा देव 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 कडेपठार महाराज की जय. सदानंदाचा सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचे तांबले तांबले अंबाबाईचा देव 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 कडेपठार महाराज की जय.